बहुजनांचे प्रतिपालक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य तसेच लोकप्रतिनिधी, अधिकारी वर्ग व समाजातील विविध मान्यवरांनी सर्व भारतीयांना दिलेल्या मंगलमय शुभेच्छा. माननीय डॉक्टर शशिकांतजी खेडेकर, माजी आमदार, सिंदखेड राजा मतदारसंघ. माननीय अरुणजी मोकलसाहेब, मुख्याधिकारी नप देऊळगाव राजा. माननीय राजेशजी इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष, देऊळगाव राजा. माननीय दीपकजी म्हस्के, छत्रपती संभाजीनगर. माननीय प्राध्यापक निलेशजी कुहेरे, वक्ते, लेखक तसेच इतिहासकार. माननीय अनिलजी हंडे, गौरव वाईन बार आणि रेस्टॉरंट, देऊळगाव राजा. माननीय राजीवजी म्हस्के, शाखा अभियंता, नप खामगाव. माननीय निलेशजी अग्रवाल, ओम ट्रेडर्स, देऊळगाव राजा. माननीय कैलासजी झिने, ग्रामसेवक संघटना तालुका अध्यक्ष.